मी तर दादाला म्हणलो होतो माझ्या पक्षात पण मला संधी मिळत नाही आमच्या मा, मुख्यमंत्र्यांना काहीतरी अडचण आलेली दिसते मला मिळत नाही तुम्ही एक काम करा प्रकाश दादाला करा प्रकाशदादा सोळंकी तो मी ज्येष्ठ पाचव्या कामचा आमदार आहे त्याला करा नसलं तर मी म्हणलो ते मिटेकरला करा एक वडील आमदार होते पूर्वी राजा स्वीटकरला करा आणि हे नसलं जवळ तुम्हाला बोल ढाण्याचा कायंदे करा कायंदे <laughs> निवडून आला ना तुमचा पक्ष कोण फऱ्या खून अरे तुमचं घर्यावर नुसतं आलं रे <laughs> आम्ही <आमें> नुसतं <निस्ता पारोत। laughs> एक मागे बसलेली विभूती त्यांनी पटंगण केलं म्हणून आपण इथे खेळ झाला असतो सगळ्यांचा माननीय मुख्यमंत्र्यांचा काही संबंध नाही माझं म्हणणं राजेश विटेकर तुम्ही सगळेजण जा तुमच्या पक्षाचा तरी बी लोक खुश होते नाही तर लोक क्या हुवा येरा वादावर येणार आहे आणि तो वादा अजित दादालाच मान